ॐ राम कृष्ण हरि.
भाग नववा. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, परमपूज्य श्री सद्गुरूंच्या चरणी साष्टांग दंडवत करून अभंग ज्ञानेश्वरीच्या विभूती योग या दहाव्या अध्यायाच्या तीनशे वीस पासून पुढच्या अभंग चरणांचं चिंतन आज आपण करूया. अर्जुनाला भगवंतांच्या उपदेशाने, भगवंतांच्या बोधाने जे ज्ञान झालं ते ज्ञान बा आधीच्या महर्षींनी कसं दिलं होतं आणि ते आज मला कसं कळलं याच्याबद्दल अर्जुन जो आनंद व्यक्त करतोय त्या आनंदाचा विचार आपण मागच्या आठव्या भागाच्या शेवटच्या काही मिनिटांमध्ये सुरू केला होता. अर्जुन असं म्हणतो की या संतांच्या ज्या उक्ती आहेत, नारदादी संतांच्या ज्या उक्ती आहेत त्या जणू नद्या आहेत <clears throat> आणि त्या नद्या ग्रहण करणारा, सामावून घेणारा समुद्र म्हणजे मी आता झालोय, संवाद सुखाचा समुद्र मी झालोय असं अर्जुन सांगतो. पण कशामुळे मी झालो हा समुद्र? तर माझ्या जन्मोजन्मीच्या ज्या काही सुकृतांच्या गाठी किंवा राशी साठलेल्या होत्या त्या सुकृतांच्या फळामुळे मला सद्गुरू म्हणून आपली प्राप्ती झाली आणि त्या सद्गुरू प्राप्तीचं फळ आज मला मिळालं. आजपर्यंत मी तुला ओळखलं नव्हतं, तुझं स्वरूप काय आहे हे मला कळलं नव्हतं, पण तुझ्याच कृपेमुळे तुझं जे स्वरूप आहे ते मला कळलं. हे सांगताना आता पुन्हा परमार्थातली काही महत्त्वाची तत्व इथे उलगडून दाखवलेली आपल्याला दिसतात. तैसे जे आपण करावे साधन श्रवण पठण मननादी, तयाचा तो घ्यावा तेव्हाची प्रत्यय गुरुकृपा होय जिये वेळी. आपण जे जे काही साधन करतो, मग ते श्रवण असेल, मनन असेल, पठण असेल, त्या सगळ्या गोष्टींचा प्रत्यय कधी येतो? ज्या वेळेला आपल्यावरती सद्गुरूंची कृपा होते तेव्हा. कारण तोपर्यंत आपण जे काही शिकतो ते सगळं शिकणं हे शब्दा शब्दार्थ सांगणारं किंवा जे शब्दांचे मर्यादित अर्थ आपल्याला माहिती आहेत ते अर्थ सांगणारं इथपर्यंतच मर्यादित असतं. त्याच्या पलीकडचं आपल्याला फारसं काही कळतं असं नाही. पण तेच ज्या वेळेला सद्गुरू कृपा होते त्यावेळेला त्या शब्दातलं जे मार्मिकपणाने जे सांगितलेलं आहे, ज्याला गूढार्थ असाही एक शब्दप्रयोग योजला जातो, तो गूढार्थ आपल्याला त्यांच्या कृपेने उलगडायला लागतो. थोडक्यात त्याचा अनुभव काय आहे ते आपल्याला यायला लागतं. उदाहरण देताना स्वामी स्वरूपानंद असं सांगतात, करोनिया श्रम नित्य जीवापाड, माळी जरी झाड वाढवितो तरी तो वसंत तया जेव्हा भेटे तेव्हाची ते लोटे फळभारे. एखादा माळी आहे, तो बागेमध्ये झाड लावतो, जीवापाड मेहनत करतो आणि ते झाड जगवतो, टिकवतो. पण ज्या वेळेला वसंत ऋतू येतो त्या वेळेला त्या झाडाला फळं येतात, त्या झाडाला फुलं येतात. म्हणजे वसंत ऋतू येईपर्यंत ते झाड काही देत नाही. इथे पुन्हा आपल्या हे लक्षात घेतलं पाहिजे की वसंत ऋतू येईपर्यंत म्हणजे वर्षभरामध्ये एकूण सहा ऋतू होतात, प्रत्येक ऋतू दोन महिन्याचा. वसंत ऋतू दोन महिन्यांचा, मग उरलेले दहा महिने त्या झाडाची काळजीच घेतली नाही तर काय होईल? त्या झाडाला पाणीच घातलं नाही, कारण वसंत ऋतूशिवाय फळं येणार नाही आहेत, वसंत ऋतूशिवाय शिवाय फुलं येणार नाही आहेत. मग त्याला झाडाला पाणी घालायचं नाही, खत घालायचं नाही, त्याची काही कोणतीही काळजी घ्यायची नाही, असं केलं तर चालेल का? तर नाही चालणार. ज्या वेळेला दहा महिने त्या झाडाची पूर्ण काळजी घेतली जाते तेव्हा उरलेल्या दोन महिन्यात, म्हणजे वसंत सोडूनच्या बाकीच्या ऋतूंमध्ये त्या झाडाची काळजी घेतली जाते, तेव्हा वसंत ऋतूमध्ये ते झाड फळं फुलं जे काही आहे ते भरभरून द्यायला लागतं. आपण सद्गुरु कृपा होईपर्यंत साधन केलं तरच सद्गुरु कृपेने जे काही अनुभवाची फळं मिळणार आहेत ना, ती फळं मिळणार आहेत, तोपर्यंत मिळणार नाहीत. हे याच्यातनं लक्षात घ्यायचंय. म्हणजे केवळ डोक्यावरती हात ठेवला आणि झालं लगेच काम, असं मॅगी टू मिनिट्स होत नाही. त्याच्यासाठी बाकीचा काळ हा आपल्याला आपला अभ्यास हा अखंड करायला लागतो. अंतरी संतत करी सोहम ध्यान. संतत हा शब्दप्रयोग फार महत्वाचा आहे. ते जे ध्यान आहे ते अखंड करायचे, अखंड, नाही का? जसं वरप्रार्थनेमध्ये स्वामींनी मागताना सुद्धा ते मागितलं ना की अखंडित वसो मूर्ती तुझी श्रीहरी साजिरी, ती अखंडित वसो मूर्ती होण्यासाठी अभ्यास नको का करायला, नाही का? कामक्रोधाधिका थारा मिळो नच मदंतरी, नुसतं म्हणून नाही चालणार. मग त्याच्यासाठी मला अभ्यास करायला हवा. मग तो अभ्यास मी अखंड करत राहिलो की मग तो कधीतरी फलद्रूप होईल, कधीतरी त्या सद्गुरूंची कृपा होईल आणि जे आपल्याला मिळवायचंय ते क्षणात मिळून जाईल.
पण ते तो क्षण येण्यासाठी आपल्याला आधी काही करायला हवं. या दोन चरणांनी असं नाहीये की फक्त वसंत ऋतू आल्यावर ते मिळतं, तसं गुरुकृपा झाल्यावर लगेच मिळतं. गुरुकृपा झाल्यावर लगेच मिळतं, पण कधी गुरुकृपा होईपर्यंत जो अखंड साधनारत राहतो त्याला ते लगेच मिळतं, बाकीच्यांना नाही. पुढे त्यांनी सांगताना सांगितलं की तैसे वेदशास्त्र जे का अभ्यासिले, साधन जे केले योगाधिक योगाधिक, तेव्हाची ते सर्व आपुलेसे होय जेव्हा गुरुराय कृपा करी. जे काही आपण वेदशास्त्रादी अभ्यासलंय, जे काही योगाधिक साधन केलंय, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला येतील जेव्हा सद्गुरुराय आपल्यावरती कृपा करतील. आणि हे अर्जुनाचे स्वानुभवाचे उद्गार आहेत. अर्जुनाने हा आत्ता घेतलेला अनुभव आहे आणि त्या अनुभवाने अर्जुन हे सांगतो की हे सगळं जे मिळालं ना, हे केवळ तुमच्या कृपेने मिळालं. आणि मग भगवंतांविषयी अत्यंतिक कृतज्ञता व्यक्त करताना पुढेही अर्जुनाने या गोष्टी सांगितल्या की जाणावया तुझ तुझा तू समर्थ, कळले यथार्थ आता मज, जाणोनिया स्वतः आपण आपण आणि का ते खूण सांगावया, तुची एक देवा समर्थ म्हणून तुझ विन न सांगतोय. की देवा तुमचं स्वरूप जाणायला केवळ तुम्हीच समर्थ आहात आणि हे आज मला यथार्थ कळलं. तुम्ही स्वतःला जाणल्यानंतर ते तुमची खूण तुमची तुम्हीच दुसऱ्यांना दाखवता आणि ते जेव्हा दाखवता त्यावेळेलाच ती इतरांना कळते. म्हणून तर ज्ञानेश्वरीमध्ये स्वसंवेद्या असा शब्दप्रयोग आलाय ना, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, तिथे आलाय ना स्वसंवेद्य, स्वतः स्वतःला जाणणारा आणि स्वतःला जाणवून देणारा. त्यांनी जाणवून दिलं तरच कळेल, अन्यथा ते कळणार नाही. अर्जुनाने भगवंतांना एक प्रश्न केला आणि तो प्रश्न करताना पुन्हा स्तुती करून प्रश्न केला, भूत भावना तू होसी जगन्नाथ, क्षणभरी चित्त द्यावे आता. की देवा तुम्ही कसे आहात, तर तुम्ही भूत भावना म्हणजे त्या जग उत्पन्न करणारे, जग निर्माण करणारे आहात, तुम्ही या जगाचे नाथ आहात. आता क्षणभर माझ्या बोलण्याकडे तुम्ही चित्त द्यावे, तुम्ही माझं माझ्याकडे लक्ष द्यावं. मी कसा आहे, तुझं पाशी उभे राहावया तेही मी तो योग्य नाही सर्वथैव. की देवा खरं सांगायचं तर मी तुमच्या जवळ उभा राहायच्या सुद्धा लायकीचा नाही. आणि खरंच आहे, आपण सुद्धा सगळे आपल्या सद्गुरूंच्या चरणाशी जाण्याच्या पात्रतेचे आहोत का हो?
असं नाहीये की आपलं पूर्वसुकृत चांगलं आहे, बहुता सुकृताची जोडी वगैरे असं काही नाहीये. अगदी खरं आणि प्रांजळपणाने सांगायचं झालं तर आपल्या पूर्वसुकृतापेक्षा आपली आपल्या सद्गुरूंना दया येते आणि ते करुणेने कृपा करतात, म्हणून आपल्याकडनं परमार्थ काहीतरी घडतो. जे काही आपण वाचन म्हणा, म्हणजे श्रवण, मनन, पठण, वाचन जे काही साधन म्हणून करतो ते सगळं आपल्या सुकृताचं नसतं, ते त्या सद्गुरूंच्या करुणा कृपेचं असतं. अन्यथा आपण त्यांच्या जवळ सुद्धा उभे राहण्याच्या किंवा जवळ जाण्याच्या पात्रतेचे नाहीत. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज एका शिष्याला म्हणाले होते की तुम्ही तुम्हाला जितकं ओळखता त्याच्यापेक्षा मी तुम्हाला जास्त ओळखतो. म्हणजे तुमच्या आत्ताच्या स्थितीत तुमच्या आत्ता मनात काय चाललंय त्याच्या बरोबरीने तुमच्या मागच्या अनेक जन्मांपासून तुमच्या पुढच्या अनेक जन्मांपर्यंत सगळ्या गोष्टी त्या सद्गुरूंना माहीत असतात आणि तरी ते आपल्यावरती अहैतुकी कृपा करतात, कोणताही हेतू मनात न ठेवता कृपा करतात. हे केवढं महत्वाचं आहे बघा. आणि म्हणून तर सद्गुरूंना किंवा भगवंतांना आपण माऊली म्हणतो. आई जसं कोणतीही अपेक्षा न ठेवता करते, प्रेम करते, कृपा करते, तसंच हा भाग आहे. तुझ पाशी उभे राहावया ते नाही, मी तो योग्य नाही सर्वथैव, म्हणून या खेद वाटे माझ्या मना, ऐसा थोरपणा तुझा देवा. पण म्हणाले देवा, माझं हे सगळं असं असताना सुद्धा जर मी तुला घाबरून विनवणीच केली नाही, तुझी प्रार्थनाच केली नाही, तर मला तुझं स्वरूप कळेल कसं? मला कळलं नाही हे जर मी सांगितलं तर तू सांगशील मला, नाही तर कसं सांगशील? म्हणजे पुन्हा तुझ्या जवळ येऊन मी कोरडा तो कोरडाच राहीन ना. म्हणून परी भिवोनिया नच विनवावे तरी ओळखावे कैसे तुझं? की जर मी भिवून घाबरून, मी माझी मर्यादा लक्षात घेऊन, तुमचं थोरपण लक्षात घेऊन, तुम तुमच्याबद्दल भीती वाटून जर तुमची विनवणीच केली नाही तर देवा मी तुम्हाला कसं बरं ओळखू? मग माझी अवस्था कशी होईल? अर्जुन म्हणतो, भरले सागर पूर्ण चोहीकडे तरी ते कोरडे चातकासे. समुद्र भरलेला आहे, पूर्ण भरलेला आहे चारी बाजूने, पण चातकासाठी उपयोग काय आहे? ते कोरड्या जमिनीसारखंच आहे, कारण ते पाणी चातकाला चालत नाही. गळतील थेंब जरी मेघातून तरीच तहान भागे त्याची. जेव्हा पावसाचे थेंब वरनं पडतील त्यावेळेला तो चातक ते थेंब घेईल. जरी चारी बाजूने समुद्र असला तरी समुद्राचं पाणी घेणार नाही. तसं म्हणाले भगवंता, माझ्या आजूबाजूला खूप ज्ञान आहे, पण त्या ज्ञानाचा मला उपयोग नाही.
ज्या वेळेला तुझ्या मुखातून मला काही मिळेल तेव्हाच ते मला ग्रहण करता येईल. तैसे गुरुतत्व सर्वत्र ते साच, परी कृष्णा तूच गती आम्हा. तसं हे गुरुतत्व सर्वत्र आहे, सगळीकडनं मला ज्ञान मिळणार आहे. जसं मगाच्या श्लोकामध्ये होतं ना, देवर्षी नारद, असित, देवल, व्यास मुनी, खूप काही लोक आहेत की ते ज्ञान देणार आहेत, पण माझ्यासाठी भगवंता तुम्ही जे द्याल तेच मला उपयोगी पडणार आहे. इथे पुन्हा बिटवीन the line सांगायचं झालं तर आधीच्या चरणांमध्ये चातक हा पावसाच्या पाण्याची एकनिष्ठतेने वाट पाहणारा आहे आणि पुढच्या चरणामध्ये अर्जुन सांगतो, देवा मी तसा आहे. म्हणजे कसं श्रवण केलं अर्जुनाने भगवंतांच्या बोलण्याचं? ज्याप्रमाणे चातकाने पावसाच्या थेंबाचं ग्रहण केलं तसं तसं जर आम्ही श्रवण केलं तर ते श्रवण फलद्रूप होणार आहे, तर ते श्रवण आपल्याला काहीतरी चांगलं देऊन जाणार आहे. आणि असं श्रवण तुमच्या माझ्या हातून घडावं अशीच प्रार्थना त्या सद्गुरु तत्वाकडे करूया. कारण शेवटी कुठल्याही ग्रंथाचं ज्ञान हे त्या ग्रंथकर्त्याच्या कृपेशिवाय होत नसतं. दासबोध वाचणारे दरवेळेला एक ओवी वाचतात, मला वाटते अंतरित्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वाबोध व्हावे, अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरू रामदासा. म्हणजे लहान मुलाला आई भरवते तसं हे सद्गुरू रामदासा तुम्ही तुमच्या दासबोधाचा बोध आम्हाला भरवा. मग तीच प्रार्थना स्वामी स्वरूपानंदांनाही आपल्याला करायला हवी की अभंग ज्ञानेश्वरीचा अभ्यास करण्याची इच्छा आहे, पण आम्ही बालक आहोत, तुम्ही आमची माय आहात, तेव्हा आम्हाला अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा तसं तुम्ही भरवा. भरवलं तर आम्हाला कळेल. भरवताना सुद्धा आम्ही नटखटपणा करू, अवखळपणा करू, आम्हाला गोष्टी सांगत किंवा प्रसंगी ओरडून, पण तो बोधामृताचा घास आमच्या मुखामध्ये घाला अशी त्यांच्या श्रीचरणी प्रार्थना करून आजच्या पुरतं थांबूया. ओम राम कृष्ण हरी.